वाह, चहा. धन्यवाद हो, धन्यवाद तुमचे चहा दिल्याबद्दल. सुरेख चहा, वा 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 वा, आवडलं आवडलं. गोड आहे, फारच गोड आहे. नाही म्हटलं चहा गोड आहे खूप. मला गोड चहा लागतो हे तुम्ही बरोबर ओळखलं. <laughs> मी मी तुमच्या सुनेचा मित्र राघव, खास कोकणातून आलो तुमच्या सुनेला भेटायला. श्रीमंतात गेली नाही, श्रीमंत घरात आली लग्न होऊन, म्हटलं भेटून जावं. ही माझी बालमैत्रीण, तुमची सून माझी बालमैत्रीण. विसरलात? अहो तुम्ही बोलवलं कुठे मला, आमंत्रण कसं देणार? अगं किती घाबरतेस मला. चहा देताना तुझे हात किती थरथरत होते. डुगू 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 डुगू. हा, घाबरू नको हा, घाबरू. अरे मी काय खाणार आहे का तुला? हा, घाम किती फुटलाय तुला. पूस आधी बरं, पंखा फास कर म्हणजे बरं वाटेल. हा, अरे मी ज्या कामाकरता आलो ते काम माझं केलंच नाही मी. हे आहे पत्र तुझ्याकरता खास, तू वाच नक्की मी गेल्यावर, समजलं का? हा, वाच, नक्की वाच, घाबरू नको. हा, चला निघतो. हा, निघतो निघतो. धन्यवाद धन्यवाद चहा दिल्याबद्दल. थोड्याशा का होईना गप्पा झाल्या. <laughs> येतच राहू, काय भेट होईलच आपली वरचे वर वरचे वर. काय घाबरू नको हा नेहा, सुखी राहा, आनंदात राहा. भेटू, चला.